फोनवर फोटो पाठवून महिलांना ग्राहकांकडे पाठवले जायचे आणि एका फ्लॅटच्या आड सुरू होता एक अमानवीय देह व्यवसाय. नागपूरच्या नंदनवन पोलिसांनी हा मोठा खुलासा करत पती पत्नीला अटक केली आहे.
नागपूर शहरातील सामाजिक सुरक्षा विभागाकडनं माहिती घेत असताना पोलीस अंमलदारांना एक गंभीर माहिती मिळाली. एका खासगी मोबाईल नंबरवरनं महिलांना संपर्क करून त्यांना अधिक पैशांचे आमिष दाखविले जात होते आणि त्यांच्याकडून देहव्यवसाय करून घेतला जात होता. ग्राहकांना महिलांचे फोटो पाठवले जात आणि त्यांना थेट घरपोच सेवा देण्यात येत होती. या माहितीच्या आधारे नंदनवन पोलीस स्टेशनकडून विशेष कारवाई करण्यात आली. पंटर आणि पंचाच्या उपस्थितीत विशाखा अपार्टमेंटमधील फ्लॅट नंबर 102 येथे धाड टाकण्यात आली. या ठिकाणी एक महिला आढळून आली, जिने स्पष्टपणे सांगितले की तिला जबरदस्तीने या व्यवसायात ढकलले गेले आहे. या फ्लॅटमध्ये पती पत्नी दोघेही या अनैतिक व्यवसायात सक्रिय असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे पत्नी स्वतः यात सक्रिय सहभागी असल्याचे पोलिसांच्या चौकशीत निष्पन्न झाले आहे. दोघांनाही अटक करण्यात आली असून या प्रकरणात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास नंदनवन पोलीस करीत आहेत.
सामाजिक सुरक्षा विभाग येथे काम करताना आमचे पोलीस अंमलदार लक्ष्मण यांनी माहिती दिलेली होती की 9623535229 या क्रमांकाचे जे धारक आहेत ते महिलांना वेगवेगळ्या ठिकाणून बोलवून त्यांना अधिक पैशाचं प्रलोभन देऊन त्यांच्याकडून देह व्यवसाय करून घेतात आणि ग्राहकांना त्यांचे फोटो पाठवून ग्राहकांना बोलवून घेतात आणि हा संपूर्ण व्यवसाय ते त्यांच्या राहत्या घरी करतात आणि सध्याच्या घडीला त्यांचं राहतं घर हे कडबी चौक नंदनवन भागामध्ये असल्याची माहिती मिळालेली होती. त्यानुसार अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदीनुसार आम्ही पंटर आणि पंचांना बोलवून त्यांच्या समक्ष संपूर्ण कारवाई केलेली. तर नंदन पोलीस स्टेशन नंदनवनच्या हद्दीमध्ये खरबी चौकात तिथे विशाखा अपार्टमेंट 102 या फ्लॅटमध्ये हा संपूर्ण व्यवसाय चालू होता हे लक्षात आलेलं आहे. तिथून एका पीडितेची सुटका करण्यात आलेली आहे. आम्ही ज्यावेळी धाड टाकली त्यावेळी तिथे आरोपी गोविंद भार्गव होते. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर यामध्ये त्यांची पत्नी जान्हवी उर्फ पूजा गोविंद भार्गव ही मोठ्या प्रमाणात सक्रियपणे काम करत असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आरोपीकडून आणि त्या ठिकाणून जवळपास 39,500च्या जवळपासचा माल जप्त करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण जप्ती आरोपी आणि पीडित यांना आम्ही पोलीस स्टेशन कडे दिलेलं आहे. ही जी कारवाई होती, जसं मी सांगितलं की पोलीस अंमलदार लक्ष्मण यांची ही माहिती होती. या व्यतिरिक्त या संपूर्ण कारवाईमध्ये पोलीस अंमलदार प्रकाश, अजय, नितीन, आमचे कुणाल, समीर आणि आमचे चालक कमलेश हे होते आणि या सगळ्यांच्या सहयोगाने ही कारवाई पूर्ण झालेली आहे.
नागपूरच्या नंदनवन परिसरात सुरू असलेल्या अनैतिक व्यवसायावर पोलिसांनी मोठा हात चालवला असून पती पत्नीचा हा काळा व्यवसाय समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे.